आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Deepak Rocks. तर यूट्यूबकडनं एक नवीन अपडेट आलं होतं आज, तर त्याच्या संदर्भात लाईव्ह घेते मी आज. तर लाईव्हला जॉईन व्हा अगोदर, त्याच्यानंतर सांगेन मी काय अपडेट आलं होतं ते. तर यूट्यूब जे आता चॅनल डिलीट करत आहे बरेच जणांचे, तर त्या संदर्भात मेलसुद्धा आला होता की चॅनल डिलीट होत आहेत, तर मग ते डिलीट का करत आहे त्याच्या संदर्भात मेल आहे यूट्यूबचा एक. तर जे लोक व्हिडिओ खाली Comment करतात की सबस्क्राईब करा किंवा मी सबस्क्राईब वगैरे केलेलं आहे तुमच्या चॅनलला, तर अशा लोकांचे व्हिडिओ आता डिलीट होणार आहे. त्याच्यानंतर व्हिडिओसुद्धा आणि त्याच्यानंतर चॅनलसुद्धा डिलीट होणार आहे. मॉनिटायझेशनसुद्धा होणार नाही याच्यानंतर कधीच. त्याच्यामुळे जे Comment करतात की सबस्क्राईब करा, तर असं कोणी सबस्क्राईब करू नका, मॅसेज टाकू नका कोणाच्या व्हिडिओ खाली की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा म्हणून. जर तुम्ही कोणाच्या व्हिडिओ खाली जर एखादी Comment केली की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, तर नक्की तुमचंसुद्धा चॅनल डिलीट होऊन जाईल यूट्यूबकडून. सोनाली सावंत, हाय सोनाली ताई, thank you लाईव्हमध्ये आल्याबद्दल. तर ही यूट्यूबची मोठी अपडेट आहे जे बऱ्याच जणांना माहिती नसतं, तर प्रत्येकासाठी खूप महत्त्वाची अपडेट आहे, कारण बरेच जण क व्हिडिओ खाली जाऊन Comment टाकतात. मा माझ्यासुद्धा बऱ्याच व्हिडिओ खाली Comment येतात की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मी तुमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेला आहे. तर आतापर्यंत ज्यांनी मॅसेज टाकलेत त्यांना तर नुकसान होणारच आहे, पण इथून पुढे कोणी तसा मॅसेज टाकू नये की चॅनलला सबस्क्राईब करा म्हणून. जर तसं जर मॅसेज टाकलात की चॅनलला सबस्क्राईब करा म्हणून, तर त्या कमेंटमुळं तुमचा चॅनल डिमॉनिटाईज होऊन जाईल नक्की. लाईव्ह आल्यानंतर लाईक करत जा. या व्हिडिओ. हाय दादा, हाय.
Mahendra Chaudhari hi, Mahendra Chaudhari hi. जे चॅनलवर नवीन आहेत त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर जे लोक कोणाच्या व्हिडिओ खाली जाऊन जेव्हा आपण कमेंट करतो की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा म्हणून आपण जेव्हा समोरच्या यूट्यूबरला सांगतो, तर असे जे चॅनल आहेत जे स्वतःहून मॅसेज टाकतात, जे यूट्यूबर असतात की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, तर त्यांचं चॅनल यूट्यूब डिलीट करत आहे सध्या. तर गेल्या दोन दिवसामध्ये बावीस हजार चॅनल डिलीट झालेले आहेत. तर त्या संदर्भात सुद्धा मेल आला होता की असं कोणीही मॅसेज टाकू नका कोणाच्या व्हिडिओ खाली. माझ्यासुद्धा व्हिडिओ खाली बरेच जण मॅसेज टाकतात की मी तुमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे, तुम्हीसुद्धा माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आतापर्यंत जे टाकत होते त्यांचं तर नुकसान होणारच आहे, पण इथून पुढे ज्यांना माहिती नाही त्यांनी बिलकुल तसा मॅसेज टाकू नका, नाहीतर तुमचंसुद्धा चॅनल यूट्यूबकडून डिलीट होणार आहे नक्की. तर ही खूप मोठी अपडेट आहे यूट्यूबकडून, बऱ्याच जणांना माहिती नव्हतं. तर लाईव्हमध्ये आल्यानंतर लाईकसुद्धा करत जा लाईव्हला. तर जे लोक इतरांच्या व्हिडिओखाली मेसेज टाकतात की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मी तुमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेला आहे, तर अशा लोकांचे यूट्यूब चॅनल डिलीट करत आहे ॲटोमॅटिक. आणि हे तुम्हाला समजत, बऱ्याच जणांना समजतसुद्धा नाही की यूट्यूबने चॅनल डिलीट का केले. तर त्याचं रिझन हेच आहे की तुम्ही प्रत्येकाच्या व्हिडिओखाली जाऊन कमेंट करतात की एवढे सबस्क्रायबर कंप्लीट. बऱ्याच जणांचे मॅसेज असतात की thank you for one K subscriber, thank you for पाचशे सबस्क्रायबर, म्हणजे जेवढे सबस्क्रायबर झालेत हे तुम्ही दुसऱ्यांच्या व्हिडिओखाली जाऊन जेव्हा कमेंट करतात, तर असे जे कमेंट करणारे आहेत त्यांचे चॅनल यूट्यूब डिलीट करत आहेत सध्या. तर बऱ्याच ज्यांना मेल आला आहे त्यांना माहिती असेल, ज्यांना मेल आला मेल आला नाही अजून, तर अशा लोकांना मी सांगत आहे की कोणी कोणाच्या व्हिडिओखाली जाऊन कमेंट करू नका की माझे सबस्क्रायबर एवढे झालेत किंवा मी तुमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं आहे, तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा असं. जर कोणी तसे कमेंट टाकत असतील तर चुकूनही टाकू नका. आतापर्यंत ज्यांनी टाकले त्यांनी टाकले, इथून पुढे नक्की टाकू नका. Thanks दादा, nice, thank you Sonali ताई, thank you. Hi hi sir, hi Mau lifestyle, Mau lifestyle, thank you लाईव्हमध्ये आल्याबद्दल. लाईक करा लाईव्हला आल्यानंतर, जॉईन झाल्यानंतर. तर ही खूप मोठी अपडेट आहे, ज्यांना माहिती नाही, जे नवीन यूट्यूबर्स आहेत त्यांच्यासाठी, की कोणाच्याही व्हिडिओ खाली जाऊन कमेंट करू नका की माझे सबस्क्रायबर एवढे झालेत किंवा माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मी तुमच्या चॅनलला सबस्क्राईब केले. जर तसा मॅसेज टाकलात कोणाच्या व्हिडिओ खाली तर तुमचं चॅनल डिमॉनिटाईज होऊन जाईल आणि डिलीटही होईल. Like done sir, thank you like केल्याबद्दल.
माऊ लाईफस्टाईल. तर जे लोक इतरांच्या व्हिडिओ खाली Comment करतात त्यांनी बिलकुल तशी Comment टाकू नका, कारण आता यूट्यूब प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टी चेक करत आहे आणि चॅनल डिलीट करत आहे. रियूज कंटेंटवर सुद्धा चॅनल डिलीट होत आहेत बऱ्याच जणांचे. तर बऱ्याच जणांना रियूज कंटेंट समजत नाही, दुसऱ्यांचा व्हिडिओ जशाला तसा पोस्ट करतात, तर त्याला रियूज कंटेंट येतं यूट्यूबकडून. मी माधुरी, हाय माधुरीताई, हाय, thank you लाईव्हमध्ये आल्याबद्दल. लाईक करा लाईव्हला आल्यानंतर. जय श्रीराम, जय श्रीराम. तर परवाच्या दिवशी रामनवमी सुद्धा आहे, तर रामनवमीवर माझा ब्लॉग येणार आहे छानपैकी. आणि तर राठोड thank you दादा, nice information, welcome welcome. Mau lifestyle like done. Sonali ताई thank you Sonali ताई लाईक केल्याबद्दल. Like done. Mau lifestyle all good night. आत्ताच तर लाईव्हमध्ये आला होता, तर ही खूप मोठी अपडेट आहे. जे बरेच जण बऱ्याच जणांना माहिती नसतं, Comment टाकतात, तर त्यांच्यासाठी अपडेट आहे. ज्यांना मेल आलाय त्यांना माहिती असेल, पण ज्यांना मेल आला नाही त्यांना या लाईव्हच्या माध्यमातून सांगत आहे की कोणाच्या व्हिडिओ खाली जाऊन Comment टाकू नका की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा म्हणून. बरेच जण लाईव्हमध्ये सुद्धा मेसेज टाकतात एकमेकांना की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे एवढे सबस्क्रायबर आहेत, मी या टाईमला लाईव्हला येतो, किंवा माझं रेसिपीचं चॅनल आहे, माझं याचं चॅनल आहे, एक्स जेवढे कोणते चॅनल असतील लाईव्हमध्ये जाऊनसुद्धा बरेच जण काय करतात, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा म्हणून असे मेसेज टाकतात. तर जे लोक आता ते मेसेज टाकत आहेत त्याचं नुकसान आत्ता होणार नाही, पण जेव्हा चॅनल मॉनिटायझेशनला अप्लाय करताल तेव्हा चॅनल डिमॉनिटाईज होऊन जातं. त्याच्यामुळे कोणीही मेसेज टाकू नका व्हिडिओ खाली की लाईक करा म्हणून, म्हणजे सबस्क्राईब करा म्हणून. तर ज्यांचे मेसेज आलेत मला अजून की चॅनल चेकिंगसाठी, तर बरेच जणांचे मी चॅनल चेक केले नाहीत अजून. गेली सात आठ दिवसामध्ये भरपूर मेसेज आहेत. व्हिडिओ चेकिंगसाठी मी लक्ष देत नाही सध्या यूट्यूबकडे जास्त. तर आज व्ह्यू कमी होते, पूर्ण व्ह्यू डाऊन झाले होते माझ्या चॅनलचे, त्याच्यामुळं मी आज लाईव्हला आलो होतो. कारण गेली काही दिवस झालं मी लाईव्हसुद्धा घेतलं नाही. जर यूट्यूबवर कंटिन्यू काम केलं नाही तर चॅनलचा अल्गोरिदम डाऊन होतं आणि चॅनलसुद्धा बंद पडतं. त्याच्यामुळे यूट्यूबला कंटिन्यू अपडेट राहावंच लागतं. मग ते तुमच्या लाईफमध्ये कितीही प्रॉब्लेम असो, काहीही प्रॉब्लेम असो. तरी नवीन अपडेट आहे, जे Comment टाकतात इतरांच्या व्हिडिओखाली की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा म्हणून, तर असे जे लोक Comment करतात माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मी तुमच्या चॅनलला सबस्क्राईब केले, तर अशा लोकांचे चॅनल डिलीट होत आहेत यूट्यूबकडून आता. तर ज्यांना ज्यांना मेल आला आहे त्यांना माहिती असेल ही गोष्ट, पण ज्या लोकांना माहिती नाही तर त्यांच्यासाठीच हे लाईव्ह आहे स्पेशल.
की कोणीही कोणाच्या व्हिडिओ खाली जाऊन Comment टाकू नका की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा म्हणून. जर तसा मेसेज टाकलात तर नक्की चॅनल तुमचंसुद्धा डिमॉनिटाईज होऊन जातं, जर मॉनिटाईज असेल तर. आणि जर मॉनिटाईज नसेल तर मग मॉनिटायझेशनला अप्लाय केल्यानंतर मॉनिटाईज होणारच नाही चॅनल. तर त्याच्यानंतर पुन्हा अजून एक अपडेट आलं होतं, पंधरा मेपासून हाईपचं फीचर लॉन्च होणार आहे यूट्यूबवर. तर हाईपमुळे सुद्धा बऱ्याच जणांना जे छोटे यूट्यूबर्स असतात त्यांना फायदा होणार आहे. प्रत्येक व्हिडिओचे व्ह्यू वाढतात त्या हाईपच्या फीचरमुळं. तर पंधरा एप्रिलपासून पंधरा मेपासून हाईप फीचर सगळे यूट्यूबर्स आहेत त्यांना लॉ लॉन्च होणार आहे प्रत्येक यूट्यूब चॅनलवर. तर हाईपचा फायदा हेच होणार आहे, जे छोटे यूट्यूबर्स असतात, जे नवीन नवीन यूट्यूबर असतात, ज्यांचे सुरुवातीला सबस्क्रायबर कमी असतात आणि व्ह्यूसुद्धा कमी असतात, तर अशा जे यूट्यूबर्स आहेत त्यांच्यासाठी हाईप फीचर येणार आहे पंधरा मेपासून यूट्यूबवर. तर ते लॉन्च झाल्यानंतर त्याचं बेनिफिट जे छोटे यूट्यूबर्स आहेत ज्यांचे सबस्क्रायबर पाचशेपासून ते पाच लाखापर्यंत आहेत, तर असे जे यूट्यूबर्स आहेत त्यांच्यासाठी हाईप फीचर खूप महत्त्वाचं आहे अपडेट, जेणेकरून तुमचे व्ह्यू वाढणार आहेत त्या हाईप फीचरमुळे. त्या हाईप फीचरचा फायदा हे होणार आहे की एका यूट्यूब चॅनलकडून तुमच्या एका व्हिडिओला तीन वेळा व्ह्यू भेटणार आहे आठवड्यातून. तर अगोदर सुरुवातीला एका जीमेल I डीहून एकच व्ह्यू भेटायचा, म्हणजे एका यूट्यूबरकडून एकच व्ह्यू भेटायचा अगोदर, तर आता तीन भेटणार आहेत आठवड्यातून. आता जसं व्हिडिओ खाली लाईक डिसलाईकचे बटन असतात तसंच हाईपचं सुद्धा बटन येणार आहे पंधरा मेपासून यूट्यूबवर. त्याचा मेल ज्यांना आला आहे त्यांना माहिती असेल, ज्यांना मे आला मेल आला नाही त्यांना माहिती नसेल. जे मला मेल येतात अपडेटचे त्याबद्दल मी बोलत असतो नेहमी लाईव्हमध्ये. चॅनल मॉनिटाईज असल्यामुळं लवकर लवकर मेल येतात. कुठलं जरी अपडेट आलं तर सुरुवातीला जे जे यूट्यूबर जे मॉनिटाईज झालेले आहेत त्यांना सगळ्यात अगोदर मेल येतोच प्रत्येक गोष्टीचा, प्रत्येक यूट्यूब अपडेटचा. त्याच्यामुळे मग मला जेव्हा जेव्हा अपडेटचे काही येतात मेल तेव्हा तेव्हा मी लाईव्ह घेऊन सांगण्याचा प्रयत्न करतो. तर हे जे Comment करतात बरेच जण त्यांनी नक्की लक्षात ठेवा, कारण त्याच्या संदर्भात मेल मला आजच आला होता की कोणाच्याही व्हिडिओ खाली जाऊन तुम्ही Comment करू शकत नाहीत की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा म्हणून. जर तसं केलं तर जे चॅनल मॉनिटाईज आहे ते सुद्धा डिमॉनिटाईज होऊन जातं चॅनल, आणि ज्यांचं चॅनल मॉनिटाईज नाही त्यांचं तर कधीच होणार नाही मॉनिटाईज. जर तसं केलं तर मग दुसरं चॅनल ओपन करावं लागेल. त्याच्यामुळे ज्यांना माहिती नाही की Comment करायची की नाही करायची, तर त्यांच्यासाठी लाईव्ह महत्त्वाचं असणार आहे.
आणि हाईप फीचर हाईप फीचरबद्दलही माहिती मी व्हिडिओवर टाकलेली माझ्या यूट्यूबला, माझ्या चॅनलवर आहे. सोनाली सावंत चाललात का ताई? Thank you लाईव्हमध्ये आल्याबद्दल. यश डोंगरे, हाय यश भाऊ, हाय, thank you लाईव्हमध्ये जॉईन झाल्याबद्दल. लाईक कर यश भाऊ. तर यश डोंगरे यांचं ग्रीन आहे Comment, कारण ते मेंबरशिप घेतलेली आहे त्यांनी माझ्या चॅनलची, त्याच्यामुळे ते ग्रीनमध्ये आहे Comment. गुड नाईट सोनाली ताई, thank you लाईव्हमध्ये आल्याबद्दल. तर ती Comment पुन्हा लक्षात राहू द्या नक्की, की जे लोक Comment करतात इतरांच्या व्हिडिओखाली जाऊन की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा म्हणून, तर अशा लोकांचे चॅनल यूट्यूबकडून डिलीट होत आहेत, जे इतरांच्या व्हिडिओखाली जाऊन म्हणतात की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा म्हणून. तर हे नवीन अपडेट आलं होतं, तर कोणीही तसे मेसेज टाकू नका इतरांच्या व्हिडिओखाली जाऊन की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा किंवा माझ्या चॅनलचे सबस्क्रायबर पाचशे झालेत, हजार झालेत. जे असे मेसेज टाकतात त्यांचे चॅनल डिलीट करत आहे यूट्यूब. आता नवीन अपडेट आलेला आहे. Okay, like done, thank you Yash भाऊ. तर यूट्यूबचे जे नवीन नवीन अपडेट्स येत आहेत ते प्रत्येक अपडेट मी माझ्या लाईव्हमध्ये सांगत जाईल, तर लाईव्हला जॉईन होत राहा नक्की, कारण महत्त्वाचे अपडेट्स देण्याचा प्रयत्न करतो मी होईल तेवढं. तर आजसुद्धा जे नवीन अपडेट आले त्याच्याबद्दल मी दुपारीसुद्धा लाईव्ह घेतले, कारण गेल्या आठ दिवसामध्ये यूट्यूबकडनं पाच सहा अपडेट आलेत नवीन नवीन. तर सगळ्यात महत्त्वाचं अपडेट हे होतं की Comment Comment बॉक्समध्ये व्हिडिओ खाली Comment करतात बरेच जण, चॅनलला सबस्क्राईब करा, तर असे जे Comment करतात त्यांचे चॅनल यूट्यूबकडनं डिलीट होत आहेत आता. त्याच्यामुळे कोणी व्हिडिओ खाली Comment करू नका की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा म्हणून. तर ज्यांचे चॅनलचे मेसेज आलेत मला की चॅनल चेक करा म्हणून, तर त्यांचे चॅनल अजून मी चेक केले नाहीत. बऱ्याच जणांचे मेसेज आहेत मला या आठ पंधरा दिवसामध्ये. मी यूट्यूबकडे या गेल्या पंधरा दिवसात लक्ष दिलं नव्हतं, तर त्याच्यामुळे त्यांचे चॅनल तसेच राहिले चेक करायचे.
तर जे कमेंट ब कमेंट खाली व्हिडिओ खाली कमेंट करत आहेत की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, तर तशी कमेंट करू नका, कारण तशी जर कमेंट केली तर यूट्यूब आता चॅनल डिलीट करत आहे. गेर पहिलेचे मॅसेज असतील तर अगोदरचे जे मॅसेज टाकलेत अगोदर ज्यांनी की कमेंट करा त्यांचा काय प्रॉब्लेम नाही, कारण ते अपडेट आत्ता आले. तर यश भाऊ इथून जे पुढं मॅसेज टाकतील कोणाच्या कमेंट बॉक्स खाली की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्यांचे चॅनल डिलीट होणार आहेत इथून पुढे जे कोणी टाकतील आता, कारण अपडेट हे आत्ता आलेलं आहे, त्याच्यामुळं अगोदर ज्यांनी केलं आहे त्यांना काही होणार नाही, इफेक्ट पडणार नाही त्यांच्या चॅनलवर. पण इथून फ्युचरमध्ये जे लोक कमेंट बॉक्समध्ये टाकतील की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे पाचशे सबस्क्रायबर कंप्लीट झाले, thank you for one K subscriber, तर असे जे कमेंट असतात त्यां ज्यांचे ज्यांचे कमेंट्स आहेत त्यांचं चॅनल डिलीट होणार आहे याच्यानंतर. तर कोणी तसे कमेंट टाकू नका व्हिडिओ खाली की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मी तुमच्या चॅनलला सबस्क्राईब केले, अशी जर कमेंट टाकली तर तुमचं चॅनल नक्की डिलीट करणार आहे यूट्यूब. त्याचा मेलसुद्धा येऊन जाईल की तुम्ही अशी कमेंट केली होती, त्याच्यामुळे तुमचं चॅनल यूट्यूबकडनं डिलीट करण्यात आले. कम्युनिटी गाईडलाईनच्या विरोधात असणार आहे ते कमेंट. आता आतापर्यंत नव्हतं, पण आता नवीन अपडेट आलेले आहे त्याच्यामुळे त्याच्यामुळे जे कमेंट करतात काय काय नाही काय
काय झोपली ना? मुगाची डाळ चपाती, मुगाची डाळ चपाती देवी खायची.
तर जे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करतात त्यांनी नक्की तशी कमेंट करू नका.
भात हातच पूर्ण थोडे आहे.
तर तशी कमेंट केली तर तुमचंसुद्धा चॅनल डिलीट होणार आहे. बऱ्याच जणांना माहीत नाही या अपडेटबद्दल, ज्यांना मेल आला आहे त्यांना माहिती, पण ज्यांना मेल आला नाही त्यांच्यासाठी माहिती महत्त्वाची.
छान असेल चपाती. लांब
तर तशी कमेंट करू नका कोणी पण, जर चॅनल डिलीट करून घ्यायचं नसेल तर मग अदरवाईज तुमच्या मनावर तुम्ही करू शकतात, कारण हे बऱ्याच जणांना माहिती नव्हतं, त्याच्यामुळेच मी लाईव्हला आलो होतो आज.
श्रीषा रेवाड, हाय ताई, hi, like done, thank you so much Shrisha ताई. तर नवीन अपडेट आलं होतं. झालं का जेवण? हो ताई, झालं जेवण. तर जे लोक Comment टाकतात व्हिडिओ खाली की माझ्या व्हिडिओला लाईक करा, म्हणजे लाईक नाही सबस्क्राईब करा, मी तुमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे, तुम्ही सुद्धा माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, असे जे Comment करतात त्यांचे चॅनल डिलीट होणार आहेत लवकरच. आणि जे असे सुद्धा टाकतात की thank you for one K subscriber, thank you for five hundred subscriber, जे स्वतःचे सबस्क्रायबर कोणाच्या तरी व्हिडिओ खाली सांगत आहेत कमेंटमध्ये, त्यांचेसुद्धा चॅनल डिलीट होणार आहेत येणाऱ्या काही दिवसात. आतापर्यंत ज्यांनी केलेत त्यांचं काही नाही, पण इथून जे पुढं करणार आहेत तसं त्यांचे चॅनल डिलीट होणार आहेत. तर हे अपडेट आहे यूट्यूबचं. बऱ्याच जणांना मेल आला असेल, ज्यांना मेल आला नाही त्यांच्यासाठी लाईव्हच्या माध्यमातून सांगत आहे की याच्यानंतर तुम्ही कुठल्याही Comment करू शकणार नाहीत की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा म्हणून. जर तशी Comment केली तर चॅनल नक्की डिलीट होणार तुमचं, एवढं नक्की. श्रीषाताई, झालं का तुमचं जेवण? तर मेंबरशिप जॉईन केलेली आहे त्यांनी माझी, त्याच्यामुळे ग्रीन Comment आहे ते. तर येणाऱ्या पंधरा मे पासून हाय फीचर सुद्धा लॉन्च होणार आहे यूट्यूबवर. गेल्या आठ दिवसामध्ये पाच ते सहा अपडेट आलेत यूट्यूबकडून. हे सगळे अपडेट कुठे दिसतात यूट्यूबचे? यश भाऊ, हे सगळे अपडेट मेलला असतो ना आपला मेल बॉक्स, त्याच्यामध्ये अपडेट येतात, हे मेसेज येतात यूट्यूबकडून. मेल I D यूट्यूबची असते ना आपली जीमेल, तर जीमेलमध्ये हे अपडेट येत असतात यूट्यूबकडून. तर कसे ज्यांचं चॅनल मॉनिटाईज झालेले आहे त्यांना अगोदर येतं मेसेज, लवकर समजतं, आणि बाकीच्यांना मग नंतर जातो मेसेज. ज्यांचे चॅनल मॉनिटाईज आहेत त्यांना खूप लवकर मेसेज येतो, कुठलाही अपडेट आला तर लगेच येतं. पण ज्यांचे चॅनल मॉनिटाईज नाहीत, मॉनिटाईज नसतात त्यांना लवकर अपडेट येत नाही. जर हे अपडेट लवकर लवकर जाणून घ्यायचे असतील तर चॅनल मॉनिटाईज पाहिजे अगोदर. जर चॅनल मॉनिटाईज असेल तर अपडेट कळतात लवकर.
कारण मॉनिटाईज झाल्याचा फायदा हे असते की यूट्यूब अपडेट देणं म्हणजे यूट्यूब सांगत असतं की तुमचं चॅनल मॉनिटाईज आहे, तुम्ही या चुका करू नका, नाही तर तुमचं चॅनल डिमॉनिटाईज होऊन जाईल. मग बरेच यूट्यूबर्स असतात ज्यांचे कंटेंट राहतात की यूट्यूबबद्दल माहिती द्यायची, तर मग असे यूट्यूबर याच्यावर व्हिडिओ बनवतात अपडेटवर, नवीन यूट्यूब अपडेटवर. तर मी व्हिडिओ बनवत नाही, माझा कंटेंट नाही ते, त्याच्यामुळे मी लाईव्हमध्ये सांगतो. ओके, तर याच्यानंतर यश भाऊ कोणाच्या व्हिडिओ खाली Comment टाकू नको की चॅनलला सबस्क्राईब करा म्हणून. सबस्क्राईबच्या जागी सपोर्ट शब्द वापरला तर बरं होईल. तर बरेच जण आहेत यूट्यूबवर जे छोटे छोटे यूट्यूबर्स असतात, सुरुवातीला सबस्क्रायबर वाढवण्यासाठी बऱ्याच जणांच्या व्हिडिओ खाली जातात. मी सुद्धा तसंच करायचो. जे ज्यांचे चॅनल मॉनिटाईज झालेत किंवा ज्यांचे सबस्क्रायबर जास्त असतात त्यांच्या व्हिडिओ खाली जाऊन Comment टाकायची की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे एवढे सबस्क्रायबर झालेत. तर मी सुद्धा करायचो त्या गोष्टी, पण इथून पुढे त्या गोष्टी जमणार नाहीत करायला, कारण यूट्यूब चॅनल डिलीट करत आहे आता. कम्युनिटी गाईडलाईन आलेली आहे यूट्यूबची नवीन, की जर कोणी तशी Comment केली याच्यानंतर तर त्याचं चॅनल कधीच मॉनिटाईज होणार नाही. तर कोणी तशा Comment करू नका की जे टाकतात की चॅनलला सबस्क्राईब करा माझ्या म्हणून. जर तुम्ही तसे मॅसेज टाकले की चॅनलला सबस्क्राईब करा तर शंभर टक्के चॅनल डिलीट होणार आहे तुमचंसुद्धा. त्याच्यामुळे कोणाच्याही व्हिडिओ खाली Comment टाकताना विचार करूनच Comment टाका. लाईव्हमध्ये आल्यानंतर लाईकसुद्धा करत जा, लाईकला काही पैसे लागत नाहीत. आणि जे चॅनलवर नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा, कारण यूट्यूबच्या नवीन नवीन अपडेट्स जर जाणून घ्यायचे असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जे छोटे यूट्यूबर आहेत लाईव्हमध्ये म्हणू शकतो काही प्रॉब्लेम नाही, पण Comment होऊ शकत नाहीत कोणाच्या व्हिडिओ खाली जाऊन की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा म्हणून.
त्याच्यामुळे कोणी सबस्क्राईब करा म्हणून कोणाच्या व्हिडिओ खाली Comment टाकू नका, नाही तर चॅनल मॉनिटाईज होणार नाही कधीच. ओके, धन्यवाद भाऊ. चौदा एप्रिलला हो यश भाऊ, नक्की चौदा एप्रिलला भेटूत आपण. त्या दिवशी तुम्ही जो पॉईंट सांगितला होता व्हिडिओमध्ये की शूट घ्या तिथला, मी मुद्दाम सगळे अलीकडचं कुठलं शूट घेतलं नाही, पण तुम्ही जो पॉईंट सांगितला होता तिथं जाऊन मी शूट केलं होतं त्या दिवशी मुक्ती आंदोलन मोर्चामध्ये, की तुम्ही सांगितलं होतं या ठिकाणी पॉईंटला शूट घ्या, मी नक्की शूट केलं होतं तिथला. तर ठीक आहे, आजचं लाईव्ह एंड करतो मी. हीच अपडेट द्यायची होती. हो, धन्यवाद भाऊ, thank you यश भाऊ लाईव्हमध्ये जॉईन झाल्याबद्दल. तर आजचं लाईव्ह एंड करतो. डोकं दुखत आहे माझं, त्याच्यामुळे जास्त काही घेणार नाही लाईव्ह. भेटूयात आपण पुढच्या लाईव्हमध्ये.